आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आणि या लढ्याचं यश म्हणजे सकल मराठा समाज हा खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा होता. त्याच पद्धतीने आज yeola तालुक्यामधून प्रत्येक गाव खेड्यातून आज मुंबईला समर्थन देण्यासाठी, त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी प्रत्येक गावातून या ठिकाणी गाड्या आलेल्या होत्या. आज yeola तालुक्यातून जवळपास 10 ते 15 हजार लोक एवढ्या 2-4 दिवसामध्ये या आंदोलनाला भेट दिलेली होती आणि आंदोलन यशस्वी झालं. त्यानिमित्ताने yeola सकल मराठा समाजाचे विशेष अभिनंदन आणि पाटलांचे देखील आभार या निमित्ताने आम्हाला व्यक्त करायचे आणि या निमित्ताने सरकारचे देखील आभार व्यक्त करायचे आहेत. या बाबतीमध्ये जो काही निर्णय झाला आहे हा अतिशय योग्य असा निर्णय झालेला आहे आणि या निर्णयाने नक्कीच सकल मराठा समाजाचं जे काही पुढचं नियोजन होतं आरक्षणाचं ते नक्कीच त्याच्यातून एक चांगला मार्ग निघणार आहे. आणि या निमित्ताने सरकारचं माननीय देवेंद्रजी असतील, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, यांना अनेक ओबीसी जे तथाकथित नेते आहेत त्यांनी अनेकदा विरोध केला तरीसुद्धा सरकारने कार्यशीलता दाखवून हे आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. सरकारचे देखील आम्ही yeola तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सकल मराठा समाजाला मी या ठिकाणी शुभेच्छा देखील देतो आणि जरांगे पाटील यांचे विशेष या ठिकाणी आभार व्यक्त करतो.